आपण इयत्ता पाचवीचा उदाहरण संग्रह सात सोडवणार आहोत. प्रश्न पहिला आहे, खालील बेरजा करा. आपल्याला या ठिकाणी बेरजेची उदाहरणं दिली आहेत आणि ती सोडवायची आहेत. पहिलं उदाहरण आहे चाळीस हजार सातशे बावीस अधिक तेरा हजार आठशे एकोणीस. आता बेरजेची उदाहरणं सोडवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की एकक खाली एककचा अंक आला पाहिजे, त्यानंतर दशकच्या स्थानी दशकचे अंक आले पाहिजेत, म्हणजे एकाखाली एक आले पाहिजेत. शतकचे दोन्ही अंक एकाखाली एक आले पाहिजेत. असे जर एकाखाली एक अंक लिहिले तर आपल्याला बेरीज करायला सोपी जाते. दोन आणि नऊ अकरा, एक लिहिला हातच्या आला एक, दोन आणि एक तीन आणि एक चार, सात आणि आठ पंधरा, पाच लिहिले हातच्या आला एक, एक आणि तीन चार, त्यानंतर चार आणि एक पाच. आपली बेरीज आलेली आहे चोपन्न हजार पाचशे एक्केचाळीस. त्यानंतर दुसरं उदाहरण आहे छप्पन्न हजार चारशे सत्तावीस अधिक दहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस. अंक लिहिताना एकाखाली एक लिहायचे. आता आपण यांची बेरीज करू. सात आणि आठ पंधरा, पाच लिहिले एक हातच्या आला, दोन आणि एक तीन, तीन आणि चार सात, त्यानंतर सहा आणि चार दहा, शून्य लिहिला एक हातच्या आला, त्यानंतर सहा आणि एक सात, पाच आणि एक सहा. आपली बेरीज आलेली आहे सदुसष्ट हजार पंच्याहत्तर. यानंतर तिसरं उदाहरण आहे चौसष्ट हजार सत्तावीस अधिक अठ्ठावीस हजार चारशे नऊ. आता या ठिकाणी सात आणि नऊ सोळा, सहा लिहिले एक हातच्या दिला, त्यानंतर दोन आणि एक तीन, त्यानंतर शून्य आणि चार चारच येईल, आठ आणि चार बारा, दोन लिहिले एक हातच्या आला, त्यानंतर सहा आणि दोन आठ, आठ आणि एक नऊ. आपली बेरीज आली ब्याण्णव हजार चारशे छत्तीस. यानंतर चौथं उदाहरण आहे तेहतीस हजार दोनशे सोळा अधिक अठ्ठावीस हजार पाचशे चाळीस. आता सहा आणि शून्य सहाच येईल, एक आणि चार पाच, दोन आणि पाच सात, तीन आणि आठ अकरा येईल, एक लिहिला आणि एक हातच्या दिला, त्यानंतर तीन आणि दोन पाच आणि एक सहा. आपली बेरीज आलेली आहे एकसष्ट हजार सातशे छप्पन्न. या उदाहरण संग्रहामध्ये चारच उदाहरणं होती, ती आपण सोडवलेली आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.